तो लोकसभा निवडणुका संपल्यानंतर आता अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे वारे वाहू लागलेत. बीडचे जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांची बदली करण्यात आली आहे. दीपा मुंडे यांच्या जागी आता अविनाश पाठक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. बीड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहिलेले अविनाश पाठक यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर बीडच्या कलेक्टर दीपा मुधोळ मुंडे यांची मात्र बदली करण्यात आलेली आहे. आपण बघतोय यापूर्वी घडलेल्या अनेक घटना यामागे कारणीभूत आहेत आणि त्यामुळेच बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांची बदली करण्यात आली आहे आणि त्यांच्या जागी आता अविनाश पाठक यांची मात्र नियुक्ती झालेली आहे. बीड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी असलेले अविनाश पाठक यांची नियुक्ती ही आता या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे आताची महत्त्वाची अपडेट आपण बघतोय. लोकसभा निवडणुका पार पडल्यानंतर काही महत्त्वाचे निर्णय समोर येत आहेत आणि त्याच निर्णयांमध्ये अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे हे निर्णय समोर येताना पाहायला मिळत आहेत. बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांची बदली झाली आहे आणि त्यांच्या जागी आता अविनाश पाठक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आपण बघतोय ही महत्त्वाची अपडेट आपल्याला पाहायला मिळते. बीड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी स्वानंद यांच्याकडनं. स्वानंद, काय सध्याचे अपडेट्स, या बदलीमागची मुख्य कारणं सांगाल?
प्रज्ञा, नक्कीच लोकसभा निवडणुकीदरम्यान जिल्हाधिकारी ज्या होत्या पहिल्या दीपा मुधोळ यांच्यावर बजरंग सोनवणे यांनी काही त्यांच्याबद्दल तक्रारी केल्या होत्या. त्या तक्रारीनंतर काल पहिल्यांदाच म्हणजे प्रशासनाने यावर निर्णय देत जिल्हाधिकारी यांची बदली केलेली आहे. नवीन जिल्हाधिकारी हे अविनाश पाठक असणार आहेत, ते आज पदभार घेणार आहेत. प्रज्ञा,
नक्कीच. मात्र या बदलीमागे प्रामुख्यानं काय कारण आहेत? म्हणजे हेच मुख्य कारण आहे जे नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे यांनी केलेल्या आरोपांचं, की त्या व्यतिरिक्त काही कारण आहेत?
नाही, तेवढेच कारण आहेत, कारण त्या दरम्यान त्यांनी निवडणुकीदरम्यान जे तक्रारी झाल्या होत्या त्या अनुषंगाने ही बदली केल्याची शक्यता आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी स्वानंद.